वास्तुशास्त्र अंधश्रद्धा आहे का, हा एक प्रश्न मला एका व्यक्तीने विचारलेला आहे. वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा नाही, परंतु वास्तुशास्त्राच्या नावाखाली भरमसाठ प्रकारच्या अंधश्रद्धा आज बाजारामध्ये आहेत, हे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्र निसर्गाच्या नियमांचा पालन करून आपण सुखी, समृद्ध व संपन्न पद्धतीची जीवनशैली कशी निर्माण करू शकतो. अर्थात माझ्या घरामध्ये सूर्यप्रकाश येत आहे, माझ्या घरातील वातावरण हे खेळीमेळीचे आहे, नैसर्गिक उजेड माझ्या घरामध्ये येत आहे, या अशा गोष्टी आहेत ज्या आपण वास्तुशास्त्रानुसार बसवतो. परंतु वास्तुशास्त्राच्या नावाखाली भरमसाठ प्रकारच्या मान्यता व अंधश्रद्धा आज बाजारामध्ये आहेत. विविध प्रकारच्या वस्तू वास्तुशास्त्राच्या नावाखाली मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जात आहेत. वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा नाही, परंतु वास्तुशास्त्राचा वापर हा अंधश्रद्धेसाठी आज केला जात आहे. लोक एखादी गोष्ट डोळे झाकपणे वापर करत आहे, त्या गोष्टीमागे विचार, हेतू न घेता लोक आज अंधभक्ताप्रमाणे, अंध व्यक्तीप्रमाणे वास्तुशास्त्र फॉलो करत आहेत व चुकीच्या गोष्टी आत्मसात करून स्वतःलाच एक प्रकारचा धोका देत आहेत. वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा नाही, हे एक प्रकारचे विज्ञान आहे. एक अशी शैली, एक अशी गोष्ट जी विस्तृतपणे घर कसं बांधलं जातं, एखाद्या घराला एखाद्या परिवारामध्ये कसं रूपांतरित केलं जातं, एका घरामध्ये स्टॅबिलिटी कशी निर्माण केली जाते, हे वास्तुशास्त्र आपल्याला सांगते. वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा नाही. वास्तुशास्त्र हे आपल्या ऋषीमुनींनी किंवा जुन्या काळातील विचारवंतांनी लिहून ठेवलेली एक नैसर्गिक पद्धत आहे, जी तुम्हाला सुख, शांती आणि संपन्नता देते. धन्यवाद.